मांडवा जेट्टी मुंबई आणि अलिबागला जोडणारा हा महत्त्वाचा जलमार्ग आता प्रवाशांच्या जीवासाठी धोकादायक ठरतोय. निकृष्ट दर्जाच्या बांधकामामुळे पुलाचं खांब निकामी झालेत. कोणत्याही क्षणी जेट्टी कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते. मांडवा जेट्टीवरील अनेक खांबांचे सिमेंट गळून पडलंय. लोखंडी सळ्या उघड्यावर आल्यात. दररोज हजारो प्रवासी या मार्गावर प्रवास करत असताना त्यांचा जीव अक्षरशः धोक्यात आहे. मात्र महाराष्ट्र सागरी मंडळाचं याकडे दुर्लक्ष सुरूच आहे. जेट्टीवर प्रवाशांसाठी मूलभूत सुविधांचा पूर्ण अभाव आहे. पत्र्यांच्या शेडचं काम अपुरं असून प्रवाशांना उन्हात आणि पावसात उभं राहून बोटींची वाट पाहावी लागते. शौचालय, पिण्याचं पाणी आणि दिव्यांगांसाठीची सुविधा नाही. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांचा आरोप, जेट्टीवर येणाऱ्या वाहनांमुळे पुलावर ताण वाढत असून कधीही मोठा अपघात होऊ शकतो. महाराष्ट्र सागरी मंडळाचे उपअभियंता प्रवीण पाटील यांनी सांगितलं की, मांडवा जेट्टीचं स्ट्रक्चरल ऑडिट आयआयटी मुंबईकडून झालं असून दुरुस्तीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलाय. टेंडर प्रक्रिया सुरू आहे. मांडवा जेट्टी कोसळण्याआधी प्रशासन जागं होईल का, की नेहमीप्रमाणे दुर्घटनेनंतरच उपाययोजना होतील, हा प्रश्न आज प्रत्येक प्रवाशाच्या मनात आहे.